लोकसभा निवडणुकीच्या आराखड्यात पुरवलेल्या देशभरातील पंच्याहत्तर उमेदवारांची दुसरी यादी भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीने काल जाहीर केलेली आहे. यात विदर्भातील चार उमेदवारांसह महाराष्ट्रातील वीस जणांच्या नावांवर शिक्कामोर्तब झालेला आहे. मात्र यामध्ये अजूनही अमरावती लोकसभेचा उमेदवार वेटिंगवरच आहे. अमरावतीच्या रणांगणात कमळच राहणार असे संकेत भाजप पक्षश्रेष्ठींनी यापूर्वीच दिल्याने उमेदवार भाजपचाच असेल हे मात्र नक्की. मात्र उमेदवाराची माळ कुणाच्या गळ्यात पडेल हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. सध्याच्या विद्यमान खासदार नवनीत राणा या कमळ हाती घेतील का अशा चर्चांना आता सर्वत्र उधाण आलेलं आहे. तर दुसरीकडे त्यांचे कट्टर विरोधक माजी खासदार आनंदराव अडसूळ हे देखील कामाला लागलेले आहेत. भाजपने विदर्भातील चंद्रपूर, नागपूर आणि अकोला त्यासोबत वर्धा या मतदारसंघातील उमेदवार जाहीर केलेले आहेत. मात्र अमरावतीचा उमेदवार अजूनही निश्चित झालेला नाही. अमरावती मतदारसंघासाठी विद्यमान खासदार नवनीत राणा हे देखील पूर्ण तयारीने आपली दावेदारी करत आहेत. त्याचबरोबर त्यांनी स्वतःचा प्रचारही सुरू केलेला आहे. दरम्यान त्यांच्या भाजप पक्षप्रवेशाबाबतही राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागलेल्या आहेत. खासदार नवनीत राणा याबाबत स्पष्टपणे बोलल्या नसल्या तरीही भाजपच्या उमेदवारीचा निर्णय त्यांनी पक्षश्रेष्ठींवर सोडलेला आहे. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या पाठिंबावर त्या निवडून आलेल्या होत्या. त्यानंतर मात्र भाजपला समर्थन देत त्या भाजप पक्षश्रेष्ठींच्या गुडबुकमध्ये आल्या. परंतु स्थानिक भाजप नेत्यांचा त्यांच्या नावाला विरोध असून राणा उमेदवार असतील तर आम्ही काम करणार नाही अशी भूमिका या नेत्यांनी घेतल्याने राणांच्या अडचणीत सध्या तरी वाढ दिसून येते. तर दुसरीकडे त्यांचे कट्टर विरोधक शिवसेना शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ हे देखील निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागलेले आहेत. आता प्रतीक्षा आहे तर तिसऱ्या यादीची, त्यानंतरच खऱ्या रणधुमाळीला सुरुवात होईल. सोबतच महाविकास आघाडीकडून कोण याकडे देखील अमरावतीकर मतदारांचे लक्ष आता लागलेले आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.